त्या छगन भुजबळ्यानी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळं करायला लागलोय म्हणून कोर्टाचं म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल की आपलं हक्काचं आमच्या हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीचं ते आमच्या हक्काचं असूनसुद्धा हो अतिक्रमण करायला आहे दाबधडपा करायला ला दाब लागलाय दबाव आणायला लागलाय फडवणीची साथ घेतोय काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल दबाव घेऊन आपलं मराठीचं वाटोळ करतो काय पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळत मराठा ही सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तू वाटोळ करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठे दंडुके हातात घेणार मग नावेला जण आम्हाला उतरू नको आम्ही दोन वर्ष झाले शांतते आम्हाला त्या विषयात उतरू नको तू त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे मी परवाच सांगितलेला आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे कारण तीस तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते तीस तारखेला कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करून म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन, तीन महिन्यात पूर्ण करून म्हणले होते आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी होऊ त्यांनी ते उपोषण सोडलं होतं त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चार साठी तीन महिने म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता हे वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले कारण त्याच्यात गॅजेटियर लागू करू आणलेले सगळ्या केसेस वापस घेऊ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं तुम्ही एकजूट राहा यातले भुजबळ किती येऊ द्या असले किती गाड विभांत होतो आपण काय टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त आपण एकजूट पाहिजे नसता लेकरा बाळाचं वाटळ होईल मराठ्यांना तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे फक्त मराठ्यांना हात जोडून आव या असल्या वळवळ करणाऱ्या आवला जर बंद पडायच्या असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे नसता तुमच्या डोळ्यात देखता तुमच्या लेकराचं वाटळ करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळासारखे यांना वळवळ करून द्यायची नाही जागेरा जागे जागेरा दा दादा